आहे महाराष्ट्रासाठी, कारण पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आज आता तिसऱ्यांदा विराजमान होणार आहेत. मात्र त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागतीये ती महाराष्ट्रातल्या पाच शिलेदारांची. होय, पियुष गोयल, नितीन गडकरी यांना तर फोन आलेला आहेच, पण त्याबरोबरीनं प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा खासदारपदी विराजमान झालेले आहेत. रक्षा खडसे यांना सुद्धा फोन आलेला आहे. शपथविधीसाठी रामदास आठवले यांनाही फोन आलेला आहे, तिसऱ्यांदा ते शपथ घेणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचे हे पाच शिलेदार असणार आहेत जे मंत्रिमंडळामध्ये असणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये हे महत्त्वाचे महाराष्ट्रातले शिलेदार असतील. मात्र अजूनही वाट पाहिली जातीये ती राष्ट्रवादीला कोणाचा फोन येतो, मंत्रिपदासाठी कोणाची वर्णी लागते यासाठी, आणि त्यासाठीची बैठक सुद्धा सुरू आहे. दुसरीकडे आपण बघतोय नितीन गडकरी यांचं कार्यकौशल्य हे तर आहेच, त्यांचं कौतुक हे अगदी विरोधकांनी सुद्धा केलेलं आहे. नियोजनबद्ध काम करण्याची त्यांची पद्धत आणि त्याचा फायदा हा संपूर्ण भारतामध्ये सर्वसामान्य जनता अनुभवते आहे. तर रक्षा खडसे यांना देखील चांगली बक्षीस यावेळेला मिळते आहे. तर कोणकोणते मंत्री असणार आहेत, कोणाकोणाला फोन गेलेले आहेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पीएमओ कडनं आलेले फोन आहेत मोदींचे महाराष्ट्रातले हे पाच शिलेदार नितीन गडकरी, तसंच पियुष गोयल, रक्षा खडसे, प्रतापराव जाधव आणि रामदास आठवले, आरपीआय गट, आठवले गट यांना फोन गेलेले आहेत. त्यामुळे मोदींचे महाराष्ट्रातले हे पाच शिलेदार आहेत नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे, तर त्याबरोबरीनं शिवसेनेचे प्रतापराव जाधव जे चौथ्यांदा आता खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. त्याचबरोबरीनं रामदास आठवले हे मात्र तिसऱ्यांदा मोदींसोबतच शपथ घेणार आहेत. तर ही मंत्रिपदी जी वर्णी लागते ती नावं जी आहेत ती समोर येऊ लागलेली आहे. जवळ ते जवळपास आतापर्यंत तीस ते पस्तीस जणांना पीएमओ कडनं म्हणजेच पंतप्रधान कार्यालयाकडनं फोन गेलेले आहेत आणि यामध्ये पाच जणांचा समावेश आहे महाराष्ट्रातल्या. आणि अगदी.